Good morning everyone. Navratra उत्सवाच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आता सध्या नवरात्र चालू आहे आणि सगळीकडे छान उत्साहाचं, विशेषतः स्त्रियांमध्ये इतकं आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण चालू आहे की खूप प्रसन्न वाटतंय. आत्ताच आम्ही जोगेश्वरी देवीला जाऊन आलो, दर्शन करून आलो आणि खूप छान दर्शन झालं. आणि अर्धा तास लाईनमध्ये फक्त थांबावं लागलं आणि पाऊस चक्क आला नाही. आता घरी आल्यानंतर पाऊस सुरू झाला, पण आमचं दर्शन एकदम मस्त झालं आणि छान एकदम प्रसन्न सकाळ आहे. मस्त हवा आहे, ढगाळ आणि मस्त झाडं फुलली आहेत. गुलाब इतका सुंदर आलाय, हा लाल बुंद असं गुलाब आहे. त्यानंतर ही अबोली आली आहे आणि जास्वंदाचं फूल बघाल तर इतकं सुंदर आलंय ना आणि एवढं मोठं आहे ते, म्हणजे झाड छोटंसं आणि फूल मोठं असं आलंय अगदी. आणि त्याचा रंग तर इतका सुंदर आहे. आणि इथे एक दुसरं पण जास्वंद आहे, तर त्याचा असा येल्लो रंग आहे. आता हे उमलतंय, अजून उमललं नाही आहे ते, थोड्या वेळाने उमलेल हे. इथे पण एक कळी आली आहे आणि अशा भरपूर कळ्या आल्यात याला. आणि हे उमललं की दाखवेन मी, इतकं सुंदर दिसतं. हेही खूप मोठं फूल आहे. इकडे पांढरा गुलाब आहे हा. आणि बाहेर ही अशी ढगाळ हवा आहे एकदम. तर असं सकाळपासून काही कामं झालीच नाहीत, कारण उठून आम्ही मंदिरात गेलो. मंदिरातून घरी आल्यानंतर थोडा नाश्ता वगैरे केला आणि अजून स्वयंपाक व्हायचा आहे. पण म्हटलं की व्लॉग सुरू करावा आणि थोड्याफार गप्पा माराव्यात. तर नवरात्रीचे दिवस मस्त छान चालले आहेत. बिल्डिंगमध्ये आमच्या श्रीसूक्त पठण असतं. आम्ही एक 7-8 जणी मिळून 16 वेळा श्रीसूक्त वाचतो, त्याचं पठण, मग नंतर थोडीशी भजनं, जोगवा वगैरे असं गायचं, आरती वगैरे करायची आणि छान प्रसन्न वाटतं.
प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे. धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसु धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणो धनमस्तु.
शिवाय नवरात्र म्हटलं की गरबा आलाच, तर गरब्याचं पण खेळायला वगैरे आठवड्यातनं एक 4 म्हणजे नवरात्र रोज असं नाही, पण एक दिवसाआड वगैरे जाते मी आणि ती पण छान मजा येते.
Right, side to side, परत साइड टू साइड.
सेंटर अँड परत. सर्कलमध्ये. सेंटरला खाली. अजून एकदा, अजून एकदा. टाळी, टाळी मारा मारा. आताची स्टेप जागेवर टर्न. चला सेंटर. आणि बघा कॅमेराकडे. Side to side travelling. मागे अजून. Last side change. परत सर्कल. चला 2, 3, 4, 5, 6, 7, 3, 1. टाळी.
तुमच्याशी मी आत्ता शेअर केल्या माझ्या श्री सूक्त पठण आणि गरबाच्या क्लिप्स, त्या तुम्ही आवडल्या असतील तर जरूर कमेंट करा, लाईक करा. आणि आता लागूया आपण कामाला, स्वयंपाकाला. तर भाजी वगैरे करून घ्यावी म्हटलं पटकन. तर हा आहे असा, हा घेवडा आहे, याची उसळ छान लागते. तर याची उसळ करणार आहे मी आज. आणि माझ्याकडे ना मसाला रेडीच करून ठेवते मी, म्हणजे ही अशी आलं लसूण कोथिंबिरीची पेस्ट माझ्याकडे रेडीच असते आणि एकदा करून ठेवली की ही आठवडाभर 8-10 दिवस तर सहज जाते. आणि हे जे वाटण असतं, कांदा लसूण, कांदा खोबरं आणि टोमॅटो, कांदा खोबरं आणि कांदा छान भाजून घ्यायचा, टोमॅटो पण त्याच्यातच शिजवून घ्यायचा आणि त्याचं हे वाटण करून ठेवायचं. तर हे असं वाटण रेडी असलं की भाज्या पटपट होतात. आता हे नुसतं तेलामध्ये हे वाटण परतायचं, तिखट मीठ घातलं की भाजी मस्त रश्शेदार भाजी रेडी.
आता हा मसाला ॲड करायचा. जसा रस्सा हवा असेल त्या हिशोबाने ॲड करायचा, जितका तुम्हाला रस्सा हवा आहे त्या हिशोबाने. आणि आलं लसणाची ही पेस्ट, आलं लसूण कोथिंबीर. हा स्पेशल बनवलेला मसाला आहे. याच्यामध्ये मिरची तर आहेच आणि खूप इन्ग्रेडियंट्स आहेत, 20-22 गरम मसाले, कांदा, खोबरं आणि पुष्कळसे गरम मसाले याचं मिक्सचर आहे. हा खास बनवून घेतला आहे ऑर्डर देऊन, इन्ग्रेडियंट्स काय काय टाकायचे सांगून. त्याने भाजीला खूप मस्त चव येते एकदम. त्याच्यानंतर टाकायचं हे दाणे, घेवड्याचे दाणे. आता याच्यामध्ये मीठ टाकणार आहे मी, चवीपुरतं मीठ आणि चवीपुरता गूळ. जशी आवड असेल तसं टाकायचं. आणि एकीकडे मी हे गरम पाणी करत ठेवलंय. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि शिजत ठेवायचं. हे डायरेक्ट गॅसवर पण शिजवू शकता किंवा मग कुकरमध्ये सुद्धा लावू शकता, दोन्ही ऑप्शन्स ओके. मी डायरेक्टच शिजवते, एक 20 मिनिटात शिजून जाईल हे. भाजी शिजत टाकली आहे, तोपर्यंत मी हा लाल भोपळा आहे तो चिरून घेते आहे. लाल भोपळा आहे हा, आणि ती मसालेदार भाजी आहे तर म्हटलं जरा सुदिंग, जरा एक सुकी लाल भोपळ्याची भाजीसुद्धा करूयात. ती भाजी होती, म्हटलं आता इकडे भोपळ्याची भाजी करून घेऊ. थोडंसं तेल आणि ही मोहरी, जिरे, हिंग. आणि आता मी गॅस बंद केला. गॅस बंद करून मी लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. चवीपुरतं मीठ. आणि गरज लागली तर थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यातच शिजवायचं, पण गरज लागली तर, कारण याला ना मिठाचं पाणी सुटतंच आणि भोपळा शिजायला वेळ नाही लागत, भोपळा लगेच शिजतो. भाजी शिजली, पाच ते 7 मिनिटात ही भाजी शिजते, याला वेळ नाही लागत. मस्त भाजीचा वास येतोय छान. ही घेवड्याची पण तर्रेदार अशी मस्त मसालेदार घेवड्याची उसळ रेडी आहे. मध्यंतरी सारंग आला होता USवरून, तेव्हा त्याने माझ्यासाठी आयफोन आणला आहे, हा आयफोन 16 प्रो. तर आता पुढचे सगळे व्हिडिओ त्याच्यामध्ये शूट होतील. असं हे कव्हर आहे, हे कव्हर काढून दाखवते. असा कलर आहे मस्त. आणि आता हा सगळा जो डेटा आहे या जुन्या फोनमधला, तो मला आता तो डेटा तिकडे ट्रान्सफर करायचा आहे. तर एक दोन वेळा प्रयत्न केला वायरलेस असं ते शेजारी शेजारी फोन ठेवून, पण ते निम्माच डेटा ट्रान्सफर होत होता. तर मग म्हटलं की इथे जवळच एक ॲपल स्टोअर आहे, तिथे जाऊन आपण हे सगळा डेटा ट्रान्सफर करूयात. तर आज उद्यामध्ये ते करेन मी. मग पुढचे व्हिडिओ सगळे नवीन आयफोनमध्ये शूट करणार आणि अजून क्लिअर येतील ते व्हिडिओज आणि अजून छान वाटेल सगळ्यांना बघायला. तसा आहे माझा नवीन आयफोन.